नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आजपासून शेतकऱ्यासाठी अंदाज द्यायचा आहे. मागच्या अंदाजामध्ये काल परवा सांगितलं होतं की राज्यामध्ये आठ नऊ दहा दरम्यान राज्यात पाऊस पडणार आहे आणि उद्या दहा जानेवारी म्हणजे आज आणि उद्याच्या दिवस राज्यात पाऊस आहे. आज खूप आभाळ येईल आणि बारीक बारीक थेंब येतील, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात आज आणि उद्या उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, निफाड त्या भागात देखील पाऊस पडणार आहे. मुंबईकराला देखील पाऊस बघायला भेटणार आहे. पुण्यातील पुल पुणे पुणेकरांना देखील पाऊस बघायला भेटणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. फक्त नऊ आणि दहा तारखेला तर अकरा तारखेपासून राज्यात परत थंडीची लाट येणार आहे आणि परत पंधरा दिवस म्हणजे पंचवीस जानेवारीपर्यंत राज्यात पुन्हा तीव्र थंडीची लाट येणार आहे, म्हणून लक्षात घ्यायचं. म्हणून अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. पण राज्यात सर्वांना सांगतो की सर्वदूर असा मोठा एवढा काही पाऊस नाही, फक्त पाऊस पडणार आहे फक्त उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या भागामध्येच पडणार आहे. एखाद्या एक दोन ठिकाणी पडणार आहे, जास्त खूप काही नुकसान होणार असा पाऊस पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. धन्यवाद.